आणि आता बातमी बीडमधून. बीडमध्ये विद्यार्थिनीचा लैंगिक छळ झालेला आहे. आरोपी शिक्षकांकडून जामिनासाठी न्यायालयामध्ये अर्ज करण्यात आला, मात्र जामीन अर्जाला पोलिसांनीच विरोध केला आहे. बीडमधील अल्पवयीन विद्यार्थिनीच्या लैंगिक छळ प्रकरणामध्ये अटकेत असलेले विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोन्ही शिक्षकांचा जामीन अर्ज वकिलामार्फत बीड न्यायालयामध्ये मांडण्यात आला. मात्र या जामीन अर्जाला बीड पोलिसांनी विरोध दर्शवलाय. या प्रकरणातील आरोपींना जामीन झाल्यास पुराव्याची छेडछाड होऊ शकते, त्यामुळे प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत आरोपींना जामीन नको अशी भूमिका पोलिसांनी घेतली आहे. महत्त्वाची भूमिका पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात घेतलेली आहे. या अल्पवयीन मुलीला न्याय मिळावा आणि त्याकरता जे आवश्यक असलेला जो तपासाचा भाग आहे तो पूर्ण होणं अत्यंत महत्त्वाचं असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्याच्या आधीच जर या आरोपींना जामीन मिळाला तर कदाचित जे पुरावे समोर येऊ शकतात ते पुरावे दडपण्याचा प्रयत्न या आरोपींच्या माध्यमातून होऊ शकतो आणि त्याच्यामुळे त्यांना हा जामीन मिळू नये अशी भूमिका पोलिसांनी घेतली आहे. मात्र आता या संपूर्ण प्रकरणामध्ये न्यायालय काय भूमिका घेतं, न्यायालय या आरोपींना जामीन देणार आहे की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.